नमस्कार मित्रांनो, prayagainstitute या एज्युकेशनल चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत आहे. आजच्या आपल्या चालू घडामोडीची जी आपण मालिका सुरू केलेली आहे त्यामध्ये आपण महत्त्वाचे क्वालिटी क्वेश्चन्स पाहणार आहोत. सर्व स्पर्धा परीक्षांसाठी हे प्रश्न तुमचे महत्त्वाचे ठरणार आहेत. शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायचा आहे आणि स्किप करायचा नाही आहे. महत्त्वाचे मुद्दे प्रश्नाच्या नंतरसुद्धा तुम्हाला लिहून घेण्यासारखे असणार आहेत, त्यामुळं त्याच्यावरती सुद्धा क्वालिटी क्वेश्चन परीक्षेमध्ये बनू शकतो. त्यामुळं तुमच्या सर्व ज्या स्पर्धा परीक्षा आहेत, टोटल तुम्ही जो फॉर्म भरलेला असेल त्यासाठी तुम्हाला महत्त्वाचे प्रश्न यातून मिळणार आहेत. त्यामुळे आपण या ठिकाणी वेळ न वाया घालवता आपल्या क्वेश्चन्सकडे जाणार आहोत. अद्यापही चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून महत्त्वाचे क्वेश्चन्स, क्वालिटी क्वेश्चन्स तुमच्यासमोर आमची टीम घेऊन येते. ती तुमच्या ज्ञानात नक्कीच भर पाडेल आणि तुम्हाला परीक्षेमध्ये लवकरात लवकर यश मिळवून देईल. ठीक आहे, तर चला आपण आपल्या क्वेश्चनला सुरुवात करूया. यामध्ये राजधानी दिल्लीत कर्तव्यपथावर होणाऱ्या संचलनात प्रथम क्रमांकाचा पुरस्कार महाराष्ट्राने किती वेळा मिळविलेला आहे? तर या ठिकाणी सात वेळा राजधानी दिल्लीमध्ये कर्तव्यपथावरती जे होणारं पथनाट्य असतं किंवा जे काही सादर करत असतात तर तो सात वेळा आपण जिंकलेला आहे. आत्तापर्यंत प्रथम क्रमांक मिळवलेला आहे. दोन हजार तेवीसमध्ये चौऱ्याहत्तराव्या प्रजासत्ताक दिनानिमित्त आपण साडेतीन शक्तिपीठं आणि स्त्री जागर त्या ठिकाणी केलेला होता. आणि त्यामध्ये जे पंच्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन आहे यावेळी तीनशे पन्नासाव्या शिवराज्याभिषेक वर्षा दिनानिमित्तचा देखावा आपण त्या ठिकाणी सादर केलेला होता. आता चौऱ्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन आणि पंच्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन याविषयीचे या ठिकाणी मी थोडक्यात तुमच्यासमोर सांगितलेलं आहे, ते तुम्ही व्हिडिओ पॉज करून एखाद्या वेळेस नोट डाऊन करून घेऊ शकता. साडेतीन शक्तिपीठं कुठली आहेत त्यामध्ये तुळजाभवानी, रेणुका माता नांदेडची, अंबाबाई कोल्हापूरची आणि सप्तशृंगी देवी वणी हे अर्ध शक्तिपीठ आहे. असे साडेतीन शक्तिपीठं महाराष्ट्रामध्ये आहेत. तर क्वेश्चनमधून माहीत होणारी माहिती प्लीज नोट डाऊन करून घ्यायची आहे. साडेतीनशेव्या शिवराज्याभिषेक वर्ष दोन हजार चोवीस हे आहे. यामुळं या ठिकाणी हा देखावा दिल्लीमध्ये कर्तव्यपथावरती महाराष्ट्रातर्फे आयोजित करण्यात आलेला होता. लोकशाहीचे प्रेरणास्थान छत्रपती शिवाजी महाराज हे हा विषय त्या ठिकाणी होता. नेक्स्ट क्वेश्चनकडे आपण जाणार आहोत. दुसरा क्वेश्चन आहे, अयोग्य जोडी ओळखायची आहे. Aurangzeb road, Abdul Kalam road, racecourse road, Lokkalyan Marg, Firozshah stadium, Narendra Modi stadium आणि मुघल गार्डन, अमृत गार अमृत उद्यान. तर यामध्ये विद्यार्थी मित्रांनो आपल्याला नावं जी आहेत ती थोडक्यात नवीन बनविलेली आहेत किंवा नवीन ठेवलेली आहेत ती आपल्याला लक्षात ठेवायची आहेत. परीक्षेमध्ये आपल्याला विचारलं जाऊ शकतं. अयोग्य जोडी जी आहे ही फिरोजशाह स्टेडियम आहे. याचं नाव नरेंद्र मोदी स्टेडियम असं दिलेलं आहे. ते नरेंद्र मोदी स्टेडियम नसून अरुण जेटली स्टेडियम आहे. ओके, तर हे नोट डाऊन करून घ्या. आणि मुघल गार्डन म्हणून जे आहे याला अमृत उद्यान नाव देण्यात आलेलं आहे दोन हजार तेवीसमध्ये. पंधरा एकरमध्ये हे उद्यान आहे. राष्ट्रपती भवनामध्ये देखील हे उद्यान आहे, त्याचंसुद्धा नाव मुघल गार्डन होतं. आता या मुघल गार्डन चं नाव देखील अमृत उद्यान असं होणार आहे. आणि जे अगोदरचं पंधरा एकरमध्ये पसरलेलं होतं ते सुद्धा अमृत उद्यान म्हणून ओळखलं जाणार आहे. आणि हे जे अमृत उद्यान आहे हे लोकांसाठी फेब्रुवारी मार्चच्या दरम्यान सर्वांसाठी खुलं करण्यात येणार आहे, असं हे दोन हजार तेवीसमधलं जे नाव आपण बदललेले आहेत त्याची थोडक्यात माहिती देणारा क्वेश्चन आहे. औरंगजेब रोड जो आहे दिल्लीमधला त्याला अब्दुल कलाम रोड नाव दिलेलं आहे. रेसकोर्स रोड आहे त्याला लोककल्याण मार्ग दिलेलं आहे आणि फिरोज शाह स्टेडियमला अरुण जेटली स्टेडियम हे नाव देण्यात आलेलं आहे. आता या ठिकाणी नेक्स्ट क्वेश्चन आपण पाहणार आहोत. पंच्याहत्तराव्या प्रजासत्ताक दिनानिमित्त दिल्लीमध्ये किती चित्ररथांचा समावेश प्रदर्शनामध्ये निवडण्यात आलेला होता? तर या ठिकाणी पहा, सोळा राज्यांचा समावेश या ठिकाणी करण्यात आलेला होता. सुरुवातीला सोळा राज्य आणि सात केंद्रशासित प्रदेश अशा मिळून जवळपास तेवीस राज्यांची त्या ठिकाणी तयारी होती. एकूण तीस राज्यांनी सहभाग नोंदवला होता, परंतु त्यामध्ये सोळा चित्ररथांचीच निवड शेवटच्या स्टेपसाठी झाली आणि त्यामध्ये दोन हजार चोवीसमध्ये जो पंच्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन आपण साजरा केलेला आहे यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची भारतीय लोकशाहीचे प्रेरणास्थान असलेला चित्ररथ त्या ठिकाणी प्रदर्शित करण्यात आलेला आहे. पुढच्या क्वेश्चनकडे जाऊया आपण. इंडियन सायन्स काँग्रेस दोन हजार तेवीस ही कितवी परिषद होती? दरवर्षी ही जी परिषद आयोजित करण्यात येते ती विज्ञानाचा प्रसार आणि वैज्ञानिक दृष्टिकोन यावरती चर्चा करण्याच्या उद्देशाने घेण्यात येत असते. एकोणावीसशे चौदामध्ये याची सुरुवात झालेली होती. आता दोन हजार तेवीसमध्ये शंभर वर्ष याला पूर्ण झालेले आहेत. अशा याने नागपूर हे ठिकाण त्या ठिकाणी आहे. इंडियन सायन्स काँग्रेसची कितवी परिषद होती? तर ही जी परिषद आहे ही शंभरावी या ठिकाणी ही परिषद झालेली आहे. ओके, आता पुढे आपण या ठिकाणी N C C national cadet groups दोन हजार तेवीसमध्ये कितवा वर्धापन दिन साजरा केलेला आहे? त्यामध्ये नॅशनल कॅडेट ग्रुप्स दोन हजार तेवीसमध्ये पंच्याहत्तरावा वर्धापन दिन या ठिकाणी साजरा करण्यात आलेला आहे. सोळा एप्रिल एकोणावीसशे अठ्ठेचाळीसला एन सी सी कॅडेट कोअरची स्थापना झालेली होती. त्याचं ब्रीदवाक्य आहे युनिटी अँड डिसिप्लिन. सगळीकडे डिसिप्लिन आपल्याला पाहायला मिळतं आहे. मुख्यालय जे आहे याचं नवी दिल्ली आहे आणि महाराष्ट्राने आत्तापर्यंत अठरा वेळा हा मान मिळविलेला आहे प्रधानमंत्री बॅनरचा. म्हणजे त्यामध्ये एन सी सीचा जो ग्रुप असतो त्याने प्रधानमंत्री बॅनरचा बहुमान मिळविणारे महाराष्ट्र हे अठरावं अठरा वेळेस महाराष्ट्राने हा पुरस्कार बॅनरचा बहुमान मिळवलेला आहे. सलग दोन वर्ष बॅनरचा बहुमान देखील महाराष्ट्राने म्हणजे आत्ताचाच जो दोन हजार तेवीस बावीस आहे तो मिळवलेला आहे. तर या ठिकाणी एन सी सीला पंच्याहत्तर वर्ष या ठिकाणी झालेली आहेत दोन हजार तेवीसमध्ये, म्हणून त्यावरती एखादा क्वेश्चन आपल्याला विचारला जाऊ शकतो. युनिटी अँड डिसिप्लिन हे त्याचं ब्रीदवाक्य आहे आणि मुख्यालय नवी दिल्ली आहे. ठीक आहे, पुढच्या क्वेश्चनकडे आपण जाऊया. देशातील सर्वाधिक लांबीचा सागरी मार्ग म्हणून ओळखल्या जाणारा लिंक किती किलोमीटरचा आहे? तर या ठिकाणी त्याची लांबी विचारलेली आहे मित्रांनो. सहा पदरी हा रस्ता आहे. सागरी आणि जमीन अशा दोन्ही मार्गातून हा टोटल बावीस किलोमीटरचा रस्ता आहे. बावीस किलोमीटरचा सागरी मार्ग आहे. मग सागरी म्हणलं की समुद्रातून जाणारा साडेसोळा किलोमीटर आहे आणि जमिनी मा जमिनीवरचा जो आहे तो आहे साडेपाच किलोमीटर. असा एकूण टोटल बावीस किलोमीटरचा हा मुंबई ट्रान्स हार्बर लिंक आहे. तो कुठले दोन ठिकाणं जोडणार आहे हा आता हा क्वेश्चन आहे. ठीक आहे, तर हा शिवडी आणि न्हावा अशा दोन ठिकाणांना जोडणारा आहे आणि यामध्ये ओ आर टी यंत्रणा असलेला पहिला मार्ग आहे. आता ओपन त्या ठिकाणी टोल आहे. ठीक आहे, तर ओपन टोल असणारी जी पहिला मार्ग भारतातला हा आहे. याच्या अगोदर ओपन ओ आर टी तंत्रज्ञान जे आहे, ठीक आहे, ओपन रोड टोल म्हणून आहे ते, तर ते सिंगापूरने असते सिंगापूरने सुरुवात केलेली होती या तंत्रज्ञानाची सप्टेंबर अठ्ठ्याण्णवमध्ये. हे सुद्धा लक्षात असू द्या की बाहेरच्या देशामध्ये ही टेक्नॉलॉजी केव्हा आली आणि आपल्याकडे केव्हा आलेली आहे. ठीक आहे, म्हणजे हे थोडंसं लक्षात ठेवायला आपल्याला सोपं जात असतं. तर बावीस किलोमीटर एकूण आहे, साडेसोळा सागरी आणि जमीन साडेपाच किलोमीटरचा मुंबई ट्रान्स हार्बर लिंक शिवडी आणि न्हावा हे दोन ठिकाणं जोडणारा. ओके, त्यानंतर पुढे नांदेडमध्ये जगातील सर्वात मोठा अशोक स्तंभ किती उंचीचा बांधलेला आहे? तर नांदेडमध्ये जगातील सर्वात मोठा अशोक स्तंभ घेण्यात आलेला आहे आणि त्याची उंची जर बघितली तर ऐंशी फूट ही त्या ठिकाणी उंची आहे. ओके, आणि हे अखिल भारतीय धम्म परिषदेचे स्थळ म्हणून त्या ठिकाणी ऐंशी फुटाची नांदेडमध्ये ही जगातील सर्वात मोठी सर्वात मोठा अशोक स्तंभ त्या ठिकाणी उभा करण्यात आलेला आहे. ठीक आहे, पुढे नंतर रेल्वे मंडळाचे नवे अध्यक्ष व सी ओ म्हणून पदभार कोणी स्वीकारलेला आहे? तर यामध्ये ऑप्शन्स तुम्हाला दिसत आहेत आणि यामध्ये जे उत्तर आहे आपलं ते जया वर्मा सिन्हा आहे. तर हे एकोणावीसशे बावीसमध्ये रेल्वे बोर्डाची जी स्थापना झालेली होती त्यामध्ये एक नऊ दोन हजार तेवीसपासून जय वर्मा सिन्हा हे त्या ठिकाणी नवे अध्यक्ष राहणार आहेत. पदसिद्ध प्रधान सचिव म्हणून रेल्वे मंत्रालयासाठी हे कार्य करणार आहेत.
पुढचा क्वेश्चन आहे, महानगरपालिकांच्या नामनिर्देशित सदस्यांची संख्या आता किती केलेली आहे? महानगरपालिकेची नामनिर्देशित सदस्य संख्या यापूर्वी पाच होती, त्यालाच आपण एक प्रकारे स्वीकृत सदस्य म्हणायचो. आता महापालिकेच्या कामकाजामध्ये गुणवत्तेमध्ये वाढ करण्याच्या हेतूने त्या ठिकाणी महानगरपालिकेचे नामनिर्देशित सदस्य दहा करण्यात आलेले आहे. पुढचा क्वेश्चन, ई प्रणाली सुरू करणारे महाराष्ट्रातील पहिले न्यायालय कोणते आहे? ई प्रणाली सुरू करणारे महाराष्ट्रातील पहिलं न्यायालय जर बघितलं मित्रांनो तर त्या ठिकाणी धाराशिव आहे. धाराशिव म्हणजेच जुनं नाव जे आहे हे उस्मानाबाद हे त्या ठिकाणी आहे. औरंगाबादचं छत्रपती संभाजीनगर आणि धाराशिवचं उस्मानाबाद याच्यावरती सुद्धा आपण एक क्वेश्चन घेतलेला आहे. शंभर टक्के त्याच्यावरती प्रश्न हा यावेळेस विचारला जाऊ शकतो. पुढचा क्वेश्चन आहे, अंधत्व नियंत्रण धोरण लागू करणारे पहिले राज्य कोणते आहे? तर पहिले राज्य, पहिला जिल्हा अशा पद्धतीचे क्वेश्चन्स हमखास परीक्षेमध्ये विचारली जात असतात, त्यामुळं आपण त्याच्यावरती जास्त फोकस करायचा आहे. तुमच्या वाचनात देखील आलं तर तुम्ही लगेचच आळस न करता लोड नोट डाऊन करून घ्यायचं आहे आणि असे वहीमध्ये वेगळे वेगळे सेक्शन करायचे. पहिलं राज्य कुठलं, पहिला जिल्हा कुठला, कोणी पहिलं केलं, म्हणजे असं हे जनरल नॉलेजसुद्धा तुम्हाला थोडंसं मदत करणारं ठरतं परीक्षेमध्ये आणि तुमचा कॉन्फिडन्स बूस्ट करतं. यामध्ये राजस्थान हे त्या ठिकाणी पहिलं राज्य अंधत्व नियंत्रण धोरण लागू करणारं ठरलेलं आहे. पुढे आता सिम्पल क्वेश्चन आहे, नीती आयोग म्हणजे काय आहे? तर नीती आयोगचे बरेच ऑप्शन्स तुम्हाला या ठिकाणी दिसतील. एक जानेवारी दोन हजार पंधरामध्ये याची स्थापना झालेली आहे नवी दिल्लीमध्ये. National Institution for Transforming India असं त्याचा तो शॉर्ट फॉर्म या ठिकाणी जो आहे तो आपण या ठिकाणी पाहिलेला आहे. बऱ्याच वेळेस बऱ्याच जणांना याचा गोंधळ देखील होत असतो. याचे जे नवीन सी ओ आहेत वीस फेब्रुवारी दोन हजार तेवीसपासून बी व्ही आर सुब्रमण्यम हे आहेत. विकास धोरण ठरविणारी म्हणजे आपल्या भारत देशाचं विकास धोरण ठरविणारी सर्वोच्च शिखर संस्था म्हणून जर कोण असेल तर नीती आयोग हे आहे. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया आपण. तुर्की व सिरियातील भूकंपग्रस्तांना मदत करण्यासाठी भारतातर्फे राबविलेले ऑपरेशन कोणते आहे? तर त्या ठिकाणी operation Ajay, operation Ganga, operation Devi Shakti आणि ऑपरेशन दोस्त असे चार ऑप्शन्स दिलेले आहेत मित्रांनो. या क्वेश्चन्समधून मोस्ट तुम्हाला नोट डाऊन करून घ्यायचे विषय आहेत. ऑपरेशन दोस्त हे तुर्की व सिरियातील भूकंपग्रस्तांना मदत करण्यासाठी भारतातर्फे राबविण्यात आलेलं ऑपरेशन आहे. आता जे वरचे तीन ऑपरेशन्स आहेत हे तुम्ही मोस्ट लिहून घ्यायचे आहेत. इस्रायलमधील भारतीयांना भारतामध्ये वापस आणायचं होतं, यावेळीसुद्धा ऑपरेशन अजय हे त्या ठिकाणी सुरू केलेलं होतं. इस्रायलमध्ये य आलेलं आहे त्याच्यामुळं अजय हे लक्षात ठेवा, य आलेलं. युद्धग्रस्त युक्रेनमधील भारतीयांना आणण्याकरिता ऑपरेशन गंगा हे त्या ठिकाणी ठेवलेलं आहे.
आणि पुढे अफगाणिस्तानमध्ये अडकलेले जे भारतीय होते यांना भारतामध्ये वापस आणण्यासाठी ऑपरेशन देवी शक्ती हे ऑपरेशन राबविण्यात आलेलं आहे. ऑपरेशन दोस्त हे तर आपण या ठिकाणी तुर्की व सिरियातील भूकंपग्रस्तांना मदत करण्यासाठी आपण राबविलेलं आहे. सहा फेब्रुवारी दोन हजार तेवीस रोजी हे त्या ठिकाणी राबविलेलं होतं. सात पॉईंट सहा सात पॉईंट सॉरी सहा फेब्रुवारी दोन हजार तेवीस राबवलेलं नाही आहे. त्या ठिकाणी भूकंपाचा धक्का हा बसलेला होता जवळपास सात पॉईंट आठ ते आठ रिश्टर स्केल्सचा भूकंपाचा धक्का त्या ठिकाणी बसलेला होता. रिश्टर स्केल हे तुम्हाला सर्वांना माहीत आहे, भूकंप मापन करण्याचं प्रमाणाचं एक एकक त्या ठिकाणी ते आहे. ओके, आता पुढे तुमच्यासाठी यामधून एक क्वेश्चन यामध्ये आहे की ऑपरेशन कावेरी हे कशासाठी राबविण्यात आलेलं आहे. कमेंटमध्ये आन्सर मेन्शन करायचं आहे. मेन्शन नाही केलं तरी चालेल, परंतु डोक्यामध्ये हा प्रश्न तुमच्या यायला हवा. त्याच्यामध्ये प्रश्न एखाद्या वेळेस मे बी पॉसिबल क्वेश्चन आपल्याला एक्झाममध्ये येऊ शकतो. नेक्स्ट क्वेश्चनकडे जाऊया आपण. महाराष्ट्र शासनाने संपूर्ण नामांतर मंजूर केव्हा केले? महाराष्ट्र शासनाने औरंगाबाद व उस्मानाबाद या दोन जिल्ह्याचे संपूर्ण नामांतरण मंजूर केव्हा केले असा क्वेश्चन आहे. तर त्यामध्ये तारखा तुम्हाला दिलेल्या आहेत. पंधरा सप्टेंबर दोन हजार तेवीसमध्ये हे संपूर्ण नामांतर मंजूर केलेले आहे. आता बाकीच्या ज्या डेट दिलेल्या आहेत तुम्हाला त्याच्यासुद्धा महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवा. एकोणतीस जून दोन हजार बावीस रोजी उद्धव ठाकरे यांनी ती घोषणा केली होती नावबदलाची, नामांतरणाची. चोवीस फेब्रुवारी दोन हजार तेवीसला केंद्राची मंजुरी त्याला मिळाली आणि पंचवीस ऑगस्ट दोन हजार बावीसमध्ये, म्हणजे सिरियल लक्षात ठेवा, उद्धव ठाकरे यांनी घोषणा केली एकोणतीस जून दोन हजार बावीसला, पंचवीस ऑगस्ट दोन हजार बावीसला पावसाळी अधिवेशनात ते मंजूर झालं आणि केंद्राची मंजुरी चोवीस फेब्रुवारी दोन हजार तेवीसला त्याला मिळालेली आहे. म्हणजे पंधरा सप्टेंबर दोन हजार तेवीसला महाराष्ट्र शासनाने संपूर्णतः नामांतरण मंजूर अशा पद्धतीचं त्या ठिकाणी शिक्कामोर्तब केलेलं आहे. आता मित्रांनो या ठिकाणी पुढचा क्वेश्चन पाहूया. शक्तिपीठ हायवे किती लांबीचा होणार आहे? आता शक्तिपीठ हायवे म्हटलं की दे महाराष्ट्रातील जे साडेतीन शक्तिपीठं आहेत ही साडेतीन शक्तिपीठंसुद्धा त्या ठिकाणी हायवे टच होणार आहेत. आता नागपूर ते गोवा जो महामार्ग आहे अकरा तासामध्ये कव्हर होणारा, तर त्यालाच कोल्हापूर मार्गे गोवा अशा पद्धतीने घेण्यात आलेलं आहे आणि हा सातशे साठ म्हणजे सेवन सिक्स्टी किलोमीटर्सचा लांबीचा होणार आहे. त्यामुळे लक्षात ठेवा, शक्तिपीठ हायवे म्हटलं की साडेतीन शक्तिपीठं जोडणारा हे तर लक्षातच राहू द्या, पण त्याची लांबी जी आहे ही सातशे साठ किलोमीटर आहे, हे पण तेवढंच महत्त्वाचं आहे.
आता यामध्ये महत्त्वाचे क्वालिटी क्वेश्चन्स आपण या ठिकाणी थोडक्यात बघितलेले आहेत आणि तुम्हाला या क्वेश्चन्समधून इतर गोष्टींसुद्धा माहीत झालेल्या आहेत. त्यामध्ये पुढचा क्वेश्चन आपण या ठिकाणी पाहणार आहोत, देशातील सर्वाधिक लांबीचा महामार्ग कोणता? तर देशामधील सर्वाधिक लांबीचा महामार्ग जो आहे तो दिल्ली मुंबई आहे. दिल्लीवरून मुंबईला पाच राज्यातून पाच राज्यामधून म्हणजे हरियाणामधून सुरू होणार, हरियाणातून पुढे राजस्थान, राजस्थानातून मध्य प्रदेश, मध्य प्रदेशातून गुजरात आणि गुजरातमधून महाराष्ट्र अशा पद्धतीने हा पाच राज्यामधून प्रवास होत दिल्ली मुंबई तेराशे शहाऐंशी किलोमीटरचा हा देशातील सर्वाधिक लांबीचा महामार्ग तयार होणार आहे. करंट अफेअर्ससोबत जनरल नॉलेजचे क्वेश्चन्ससुद्धा यामध्ये आहेत, कारण थोडासा काही सर्व स्पर्धा परीक्षांचा कल सो जो असतो तो G K with current affairs असा असतो. त्यामुळे हे क्वेश्चन्स आपण या ठिकाणी घेतलेले आहेत आणि तुम्हाला यातून नोट डाऊन करून घ्यायच्या गोष्टीसुद्धा महत्त्वाच्या ठरणार आहेत. आता हा किती लेनचा आहे, तर जो आपण यापूर्वी सुद्धा बघितलेलं होतं की सहा पदरी रस्ता बांधण्यात आलेला होता, सागरी मार्ग आपण बावीस किलोमीटरचा बघितलेला होता शिवडी ते नावाचा. तर देशातील सर्वाधिक लांबीचा दिल्ली मुंबई हा जो आहे हा आठ लेनचा एक्सप्रेसवे आहे आणि N N H A I म्हणजेच National Highway Authority of India हे त्याचं पूर्णतः नियोजन, बांधकाम, व्यवस्थापन करणार आहे. नागपूर गोवा हे अंतर ऑप्शनमध्ये तुम्हाला जे दिलेलं आहे ते एक हजार किलोमीटरचं नागपूर गोवा हे अंतर आहे. बाकीचे ऑप्शन्स या ठिकाणी उत्तरात नाही आहेत. चोवीस तासावरून हा जो प्रवास आहे दिल्ली मुंबईचा तेराशे शहाऐंशी किलोमीटरचा, तर हा आठ लेन एक्सप्रेसवेचा बारा तासावरती येणार आहे. बघा, म्हणजे एक जवळपास पन्नास टक्के वेळ त्या ठिकाणी प्रवासाचा कमी होणार आहे. ही अतिशय महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी आहे. ओके, तर आता या ठिकाणी एक पुढचा क्वेश्चन आपण त्या ठिकाणी बघणार आहोत आणि थांबणार आहोत. महाराष्ट्राचे रमेश बैस हे कितवे राज्यपाल आहेत? त्यामध्ये बघा अठरावे, एकोणीसावे, विसावे आणि एकविसावे. ठीक आहे, तर यामध्ये हा प्रश्न तुमच्यासाठी असणार आहे. सात वेळा हे खासदार बनलेले आहेत आणि छत्तीसगड रायपूर मतदार संघामधले रमेश बैस हे जे आहेत हे बा महाराष्ट्राचे राज्यपाल झालेले आहेत. मग तुम्ही कमेंटमध्ये कितवे आहेत हे सुद्धा टाकू शकता. पुन्हा नंतर ते याच्या अगोदर कुठल्या राज्याचे राज्यपाल होते ते सुद्धा त्या ठिकाणी सांगू शकता. ठीक आहे, एक्स्ट्रा माहितीसुद्धा त्या ठिकाणी तुम्ही टाकू शकता. ओके, तर अशा पद्धतीने जे महत्त्वाचे मुद्दे आहेत ते प्लीज नोट डाऊन करून घ्यायचे आहेत. शेवटपर्यंत व्हिडिओ तुम्ही पाहिलेला आहे त्यामुळे सर्वांचं या ठिकाणी मनापासून अभिनंदन. तुमच्या ज्ञानामध्ये नक्कीच यातून काही ना काहीतरी भर पडली असेल. तुमच्या नोट्समध्ये यातील कुठले मुद्दे नव्हते ते सुद्धा आम्हाला या ठिकाणी कळवलं तर खूप महत्त्व आम्हालासुद्धा खूप चांगलं वाटेल आणि नक्कीच तुम्हाला येणाऱ्या परीक्षेमध्ये हे यश मिळवण्यासाठी यातले कुठले ना कुठले तरी फुल ना फुलाची पाकळी म्हणून एक क्वेश्चन तुमच्या मदतीस धावून नक्कीच येईल. अशा पद्धतीचे क्वालिटी क्वेश्चनसुद्धा आपण पुढे घेणार आहोत. हे पाहण्यासाठी तुम्हाला मात्र चॅनलचं नोटिफिकेशन बेल आयकॉन चालू करून सबस्क्रिप्शन करायचं आहे. इतर कुठलंही त्या ठिकाणी काम करायचं नाही आहे. आणि हो, महत्त्वाचे आय बटन्समध्ये येणारे लिंकसुद्धा त्या ठिकाणी आवर्जून पाहायला विसरायचं नाही आहे. आणि अद्यापही चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करायचं आहे. तर अशाच पद्धतीच्या नवीन क्वालिटी क्वेश्चन्ससह भेटू आपण पुढच्या लेक्चर्समध्ये. तोपर्यंत have a nice day, bye bye and thank you.